काजल बघा आणि किती प्रेम करतोय बघा माझ्या तिला. अय्य माझं पिलू गय, कसं दिसतंय गय, किती छान दिसतंय. हे बघ, हे बघ मच्छाची गाय, वा किती भारी दिसती काजल, एकच नंबर. नाद नाही करायचा माझ्या पोरीचा. बघा बाय काजल, तू माझी पोरगी हो ग, मला लय वाटती तू माझी पोरगीच असाव असाव ना. बघा काजलची या तिला दाखवते तुम्हाला या. बघा तुमची लाडकी काजल कशी वाटती. अगो बया, तुझा डान्स होता तिथं?
नाही, डान्स नव्हता, कार्यक्रम होता.
कसला कार्यक्रम होता?
म्हणजे मॅडमने साडी घालून बोलावले होता सावित्रीबाई.
बघा बघा आमचा मच्छा तिला किती प्रेम करतोय बघा. तुला ओळखतोय का काजल तो?
हम्म.
बघ की. हा चला, कोणचं ते तुला कोणचं गाणं येतं, डान्स येतो, गाणं येतं?
नाचू.
बघा तुझ्याच लाईव्ह तुझ्या व्हिडिओवर टाकते मी. हा मला तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हा आमच्या चॅनलचा आता मॉनिटर मॉनिटर झालेला आहे.
आमच्या चॅनलचा आता मॉनिटर झाला आहे.
आम्हाला लवकरच पगार येणार आहे.
आम्हाला लवकरच पगार येणार आहे.
हां व्हेरी गुड. बघा सगळ्यांनी तुम्ही सपोर्ट करा आमच्या काजलच्या चॅनलला. आणि खूप छान आहे आमची काजल, एकदम माझी पोरगी सोबती ग काजल. काजल डान्स कर ना, हे गाणं म्हण काजल, काजल गाणं म्हण.
देखण्या लुपाची पुलगी माझ्या मामाची लाईन वालते माझ्या वरतीला फिरवीन माझ्या गाडीवर.
अगं बया गई देखण्या रूपाची माझी काजल बाय माझी, हा लाईन मारते माझ्यावर या पोरीन माझी ग. गाणं म्हण की बाय, कोणतं गाणं?
देखण्या लुपाची पुलगी माझ्या मामाची लाईन वालते माझ्यावर तिला फिरवीन माझ्या गाडीवर.
अगं बाय गे, फिलवा फिलवा डोक्या पडून घ्या, बघ कसं दिसती. अगं बाय माझी शांताबाय जीवली का? शांताबाई जीवली का?
हो.
जीवली? काय खाल्लं?
भात.
भात खाला? जा ते शंकरपाळ्या खा जा. अगं किती छान दिसते काजी माझी. मी काजी मुंबईला चालली आज. डोक्याला सांभाळशील का नाही सांभाळशील? हं?
हं?
अयो बांगड्या बी किती भारी भारी घातल्यात काजे. अयो काजीने बांगड्या एक नंबर घातल्यात बघा. अ काय होतंय? आता काजी अजून गाणं म्हण.
कासे की थाली को चांद नका चांद नका सिका मैं तेली लानी तुम्हाला हुकुम हुकुम.
आ हुकुम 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 हुकुम. या इकडं बघा तुमची लाडकी काजल. आमचा व्हिडिओ चालू आहे, लाईव्ह चालू आहे, पण इकडं आली मी एकदम.
देखण्या लुपाची पुलगी माझ्या मामाची लाईन वालते माझ्या वरतीला फिरवीन माझ्या गाडीवर.
आला का? एवढंच होय.
देखण्या लुपाची फुलगी माझ्या मामाची लाईन वालते माझ्या वरतीला फिरवीन माझ्या गाडीवर.
आला का? न काजलचा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. तिचं पण आता पगार चालू होईल. त्यांचं पण माझ्या आता मॉनिटर चॅनल झालेला आहे. तिच्या आत्या कोण त्यांना लोकांना चॅनल चॅनल दिलं, त्यांच्याकडे टाईम नसतो, त्याच्यामुळे आहे ना ते व्हिडिओ टाकत नाही एकदा, है ना. हम्म. आता टाकेन गामादामाने. हा सगळ्यांनी सपोर्ट करा काजलच्या चॅनलला. बाय.